गणेश पाटील यांच्या घरासमोरील आंदोलन काय घडलं? गणेश दादा आम्हाला मारून टाका. भोसे येथील कृषीराज शुगरचे चेअरमन गणेश पाटील यांच्या भोसे येथील घरासमोर शेतकऱ्यांनी बदलासाठी आंदोलन केले. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. यावेळी काही शेतकरी म्हणाले, ऊस बिल द्या नाहीतर आम्हाला मारून टाका म्हणून गणेश पाटील यांना सांगितलंय. तर एका शेतकऱ्यानं सांगितलं की तारीख पे तारीख देऊन गणेश पाटील यांनी फसवलंय, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवू नये असं म्हणत पहा काय सांगितलंय.
मी बी शेतकरीच आहे साहेब. अशा प्रकारची चुकीची वल्गना कोण करत असेल तर ती चुकीच आहे. काही लोक म्हणले की गावात आल्यानंतर भांडणं करण्याचा प्रयत्न. साहेब, शेतकरी बंधूंनो, मी भांडणं करणाऱ्यातला माणूस नाही.
नाही ना, आम्हाला हाना हो.
तुमच्या ऐका ऐका, हाणून काय करू साहेब?
आम्हाला हाना. हा का हाना.
हाणून आम्हाला पैसे मिळणार.
3 वर्ष पैसे मागणाऱ्याला हाना तुम्ही.
अहो अहो साहेब, तुम्हाला अहो मी हाणणार, हाणायचं काय संबंध आहे आमचा?
का मागायला आलाय म्हणून हाना. आम्हाला हाना.
हाणून तुमचे पैसे मिळणार आहेत का?
आज 2 वर्ष कारखाना चालू होता का नव्हता?
नाही अहो नाही नाही साहेब, 9 महिने 9 ऐका, तुम्ही चेक घेऊन गेला, चालू नव्हता.
आपल्या बिल दिल्यावर दुसऱ्या वर्षी कारखाना चालू होता. चालू होता, मी आलतो, चालू होता. हा, तेव्हा चालू होता.
ऐका, नाही नाही ऐका, तुम्ही ऊस पडलेला चालू झाला नाही साहेब, नाही चालू तसा नाही.
तिथं ऊस पडलेला होता, गव्हाण चालू होते, गव्हाण चालू होती, ऊस चालू होता.
तुम्ही होता, ओ हो का, ही माणूस तिथं होता, माझा कारखाना बंद होता, तिथनं पुढे चालूच झाला नाही अजिबात. मी खोटं बोलणार नाही.
थांबा थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा. ए, तू आलता तेव्हा कारखाना चालू होता?
नाही नाही होय हो का,
ठीक आहे ना.
आम्ही खोटं बोलायचं काय काम आहे? यात खोटं बोलणार नाही आम्ही, हे खोटं बोलणार नाही.
जरा थांबा, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या, पाडसं ऐकून घ्या,
तुम्ही एक लक्षात घ्या, हाना मारा, तुम्ही मला उकसवलं तर मी हात जोडणार आहे.
ऐकून घ्या.
मला भांडणं करायचं नाहीत, मला कारखाना चालवचा आहे.
तुमच्यापेक्षा आम्ही जास्त हात जोडणारे आहे.
नाही नाही ऐका की, मला कारखाना चालवायचा आहे, मला शेतकऱ्या दारात जायचं आहे.
ऐका,
हे भांडण करून आणि वाद करून मुद्दा मिटत नसतो.
भांडणाचा आमचा उद्देश नाही.
हा पैसे देण्याचा विषय मी ते द्यायला बांधील आहे.
कारखाना चालवा तुम्ही, 10 कारखाने चालवा.
आता ह्यात तुम्हाला काय बोलायचं असलं तर तुम्ही बिंदास बोला, पण मी द्यायला बांधील आहे आणि मी ह्या 2 दिवसात त्याची पूर्तता करणार.
त्या पाहुण्यांना बोलवून मी ह्यांच्या वाड्यात आलो होतो. ह्यांच्या संग माझी बातचीत झाली होती. मला त्यावेळेला अटॅकचा झटका येऊन गेलेला होता आणि मी ती जी माझी ट्रीटमेंट झालेली फोटो वगैरे होतं ती संघ घेऊन आलो होतो. मग ही म्हणलं हे असं असं मला पैसे लागणार आहेत, निम्म अर्धं तरी पैसे मला आज मिळावं होतं, माझी जरा जास्त अडचण आहे. मग त्यावेळेस त्यांनी काय ऐकून घेतलं नाही. एक महिन्याने पैसे मिळत्यानं अशी त्यांनी हमी दिली. माझ्याबरोबर दुसरी गाडीवर मला येता येत नव्हतं म्हणून मी भाड्यानं चारचाकी गाडी करून आलो होतो. मग एका महिन्याचा वायदा दिला होता. परत मी काय महिन्याने फोन केला, फोन काय उचलला गेला नाही, रेंजच्या बाहेर म्हणायचा. मग परत काय मी प्रयत्न केला नाही. त्याच्यावर मागल्या 6 महिन्यात एक हेलपाटा केला होता.
हे महेश पानबुडे म्हणून अकोल्याचे होते, त्यांच्या संग आलो होतो. त्यावेळेस बी महिन्याचा वायदा दिला होता आणि ती कागदपत्र बघितली सुद्धा नाही ती नुसती की बाबा अटॅकचं असं झालंय किंवा तसं झालंय. त्यावेळेस जास्त म्हणायला लागलं गेलं, नाहीतर त्यावेळेस निम्मं जरी पैसे माझं दिलं असतं आणि आज तुम्ही म्हणताय की 2 दिवसांनी देतो, हे मी लगेच हसत उठून गेलो असतो 4 दिवसांनी द्या म्हणून सरी. पण अशा जी
ठीक आहे, असू दे बस. आता अडचण असल्याशिवाय जाणून बुजून आम्ही पण करणार नाही. बरोबर आहे तुमचं, रास्ता आहे भावना, तुम्ही बोललं पण पाहिजे.
आमची ना अडचण.